नैसर्गिक आपत्तीला तोंड देत नागाटणे तालुका पलूस येथील शेतकऱ्यांनी कशीबशी द्राक्ष पिकवली. त्यात वेळोवेळी बदलते वातावरण, अवेळी पावसाचे आगमन, त्यामुळे येणारे रोग, त्यामुळे द्राक्ष पिकांचं मोठं नुकसान झालं. चहूबाजूने हे शेतकरी संकटात सापडले असताना शासनाने मंजूर केलेल्या अनुदानाला नियमांचे कारण देत पलूस तालुका कृषी अधिकाऱ्यांनी नकार दिल्याने हे शेतकरी आर्थिक संकटात सापडले. या शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन लाख चाळीस हजार रुपयांचे अनुदान मिळणार आहे. शासनाच्या एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान अंतर्गत संरक्षण शेती विकास योजनेतून हे अनुदान देण्यात येणार आहे. नागाटणे येथील महादेव माने, बाजीराव माने, सुरेश आनंद पाटील, अरविंद साळुंखे, उत्तम जाधव, नागनाथ मांगलेकर यांना व पलूस येथील दोन द्राक्ष उत्पादन शेतकऱ्यांना अनुदान मंजूर झालंय. त्यासाठी पलूस तालुका कृषी कार्यालयाने सोडत काढली होती. सोडतीत तालुक्यातील नऊ शेतकरी पात्र ठरले. त्यापैकी सात नागाटणे येथील आहेत. मंजूर अनुदान देण्यात यावे यासाठी त्यांनी अधिकारी सांगतील ते कागद दिले, मात्र नियमांवर बोट ठेवून अधिकारी हे अनुदान नाकारत आहेत. गैरहंगामात होणाऱ्या पावसापासून संरक्षण करण्यासाठी द्राक्ष उत्पादक शेतकरी बागेवर लोखंडी सांगडा तयार करून प्लास्टिक घा कागद घालण्यात आले. हे काम पीक छाटण्यानंतर लगेचच केले जाते. त्यासाठी प्रति एकरी पाच लाख रुपये खर्च शेतकऱ्यांना आला होता. यासाठी कोणत्याही बँकेने कर्ज दिले नाही. त्यामुळे कशीही व्यवस्था करून शेतकऱ्याने कागद घातला. यासाठीच अनुदानाची ही योजना आहे. मात्र कागद आधी कशाला घातला, आम्ही सांगू तेथे साहित्य खरेदी करावे लागेल असं सांगून हे अनुदान रोखण्याचा प्रयत्न केला जात आहे. संपूर्ण जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्याला न्याय कधी मिळणार?
सरकार शेतकऱ्यांच्यासाठी अनेक योजना जाहीर करतं, परंतु अधिकाऱ्यांच्या आडीलतट्टूपणामुळं ह्या योजना प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. ह्याचा एक वाईट अनुभव पलूस तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सध्या येतोय. विषय असा आहे की एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत संरक्षित शे शेतीसाठी द्राक्षबागेला संरक्षित शेती करण्यासाठी दोन लाख बेचाळीस हजार रुपयाचे एकरी अनुदान शासनानं जाहीर केलं आणि ह्या नागठाणे गावातल्या शेतकऱ्यांनी साधारण ऑगस्टमध्ये छाती छाटणी घेण्याच्या दृष्टिकोनातून मेपासूनच या संरक्षित शेतीच्या दृष्टीनं कामकाज चालू केलं, लागणारं स्ट्रक्चर उभा केलं आणि नंतर या शासनाकडे त्यांनी अप्लाय केला आणि शासनाच्या योजनेतून त्यांची नावं आल्यानंतर त्यांनी या द्राक्षबागेवरती संरक्षित शे शेतीसाठी पेपर वापरला आणि प्रत्यक्षात अनुदानासाठी ज्यावेळेला हे अधिकाऱ्यांच्याकडे गेले त्यावेळेला अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं द्यायला चालू केली. नंबर एक, अधिकाऱ्यांनी पहिला प्रश्न विचारला की तुम्ही आमच्या परवानगीशिवाय कागद का घातला.
नंबर दोन, तुम्ही आम्ही सांगितलं त्या ठिकाणी स्टील खरेदी का नाही केलं? नंबर तीन, आम्ही पेपर सांगितला त्या ठिकाणी तुम्ही खरेदी का नाही केला? आत्ताचा महिना हा आता डिसेंबर महिना चालू आहे. ही संरक्षित शेती खरं तर पावसापासून संरक्षण करण्यासाठी आहे. पाऊस पडतो कधी? ऑगस्ट सप्टेंबर ह्या दोन महिन्यामध्ये अवकाळी पाऊस पडत असतो आणि या दोन महिन्यामध्ये संरक्षण करण्यासाठी ही योजना आहे. आणि डिसेंबरमध्ये अधिकारी विचारतात की आत्ता तुम्ही पेपर आम्हाला न विचारता का घातला, तुम्ही स्ट्रक्चर आम्हाला न विचारता का केलं? मग डिसेंबरमध्ये स्ट्रक्चर करून या शेतकऱ्यांचा फायदा होणार काय? आणि असं करण्याच्या पाठीमागे या अधिकाऱ्यांचा उद्देश काय? जर या नावं आलेल्या शेतकऱ्यांना अनुदान नाही मिळालं तर हे सगळे शेतकरी पलूस तालुक्यातले नऊ शेतकरी आहेत, हे सगळे नऊच्या नऊ शेतकरी स पलूसच्या पलूसच्या कृषी अधिकाऱ्यांच्या समोर ठिय्या आंदोलन करतील आणि त्यातून जर नाही न्याय मिळाला तर हे शेतकरी आत्मदहन करण्याच्या तयारीत आहेत. याचा याचा याची नोंद ह्या शेतकरी ह्या अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि त्याचा पाठपुरावा करून या शेतकऱ्यांना न्याय द्यावा, नाहीतर या तालुक्यामध्ये एक मोठं आंदोलन उभं केलं केलं जाईल, याची दक्षता शासनाने घ्यावी.
अवकाळी पास पावसामुळं बऱ्याचदा नुकसान झालं आहे. आमचं गेल्या वर्षी दीड ते दोन टनच माल गेलता. या वर्षी आम्ही कागद गाठला, ते बी सबसिडीत नाव आल्याने आम्ही लवकरात लवकर कागद बसवला. त्यामुळं आम्हाला एक सात ते आठ टन एकरी उत्पन्न मिळालं आणि दर बी चांगला मिळाला. त्यामुळं आम्हाला बरं वाटतंय. पण सरकार याची दखल घ्यायला तयार नाही. सरकार म्हणतं की तुम्ही आधी का प- कागद घातलासा, आम्हाला काय विचारलं नाही सा, असं विचार करते. मग आम्ही कोणाच्या भरोश्यावर राहायचं? पावसाचा विचार करायचा का अधिकाऱ्यांचा विचार करायचा? शेतकरी आता आम्ही नुकसानीत आहे. गेल्या दोन वर्षात आम्हाला पाच पैसे मिळाले नाही. ती कर्ज आमच्यावर आहे, सोनं तारण कर, कुठं काय कर, असं करत करत आम्ही आता इथं पत्र आलो आहे. तर ही सबसिडी आम्हाला सरकारने द्यावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि या सबसिडीमुळं आमचं सोनं सुटल, आमची पोरबाळ सुखी होतील असं वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Nagathane.